नमस्कार मित्रांनो, UDAYAGIRI CLASSES या मराठी YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2024 च्या संदर्भामध्ये जागा किती आहेत आणि अर्जाची तारीख काय आहे किंवा अर्ज प्रक्रिया कधीपासून चालू आहे या सर्व गोष्टींचा अभ्यास केला होता. त्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय आहे, त्याच्यानंतर शारीरिक पात्रता काय आहे, परत शारीरिक परीक्षा काय आहेत, म्हणजेच ग्राउंड किती मार्काचा आहे किंवा स्त्रियांना आणि पुरुषांना ग्राउंडला किती मार्क आहेत किंवा ग्राउंडमध्ये काय काय आहे ते बघणार आहे. त्यानंतर त्या परीक्षेसाठी फीस किती आहे ते पाहणार आहे आणि शेवट म्हणजे या परीक्षेसाठी वयाची अट काय आहे किंवा कुठल्या गटाला किती वयाची अट दिलेली आहे. त्यानंतर परत एकदा आपण अर्जाची तारीख किती आहे ते पाहणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण चालू करूया. तर बघा, येथे महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2024 ची ही ॲड आहे. त्यामध्ये एकूण 16,190 पेक्षा जास्त जागा आहेत. तर त्यामध्ये आपण इथे बघू, पोलीस शिपाई या पदासाठी जागा आहेत 9373, म्हणजेच पोलीस शिपाई पदासाठी आणि पोलीस बँड्समॅन या दोन पदांसाठी 9373 अशा जागा आहेत. त्यानंतर पोलीस शिपाई वाहन चालक म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर या पदासाठी 1576 अशा जागा आहेत. त्यानंतर पोलीस शिपाईमध्ये SRPF असेल त्यांच्यासाठी 3441 एवढ्या जागा आहेत. परत कारागृह शिपाई जे आहेत त्यांच्यासाठी टोटल 1800 एवढ्या जागा आहेत. त्यानुसार या जागांची वाटणी ही युनिटनुसार करण्यात आली आहे. म्हणजेच पुणे शहर असेल, मुंबई असेल, पुणे शहर असेल, नवी मुंबई असेल, अमरावती असेल, पिंपरी चिंचवड असेल, यांची युनिटनुसार या जागांची विभागणी केलेली आहे. तर तुम्ही मूळ जाहिरात पाहून कुठल्या युनिटला किती जागा आहेत किंवा तुमच्या कॅटेगरीनुसार कुठल्या युनिटमध्ये जास्त जागा आहेत त्यानुसार तुम्ही ते पाहून फॉर्म भरा. त्यानंतर आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाताना पाहायचं आहे की आपल्याला त्याची शैक्षणिक पात्रता काय काय आहेत, म्हणजे जे वर दिलेली जे 4-5 पद आहेत त्यांच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते इथे पाहणार आहे. तर त्यामध्ये सर्वात पहिले पोलीस कॉन्स्टेबल किंवा पोलीस बॅट्समॅन या पदासाठी 10वी उत्तीर्ण एवढी पात्रता आवश्यक आहे. त्यानंतर पोलीस शिपाई असेल, पोलीस शिपाई SRPF असेल, पोलीस शिपाई वाहन चालक आणि कारागृह शिपाई असेल यांच्यासाठी 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजेच येथे बघा, पोलीस बँड्समॅन जर सोडलं तर बाकीच्या सर्व पदांसाठी 12वी उत्तीर्ण आहे आणि पोलीस बँड्समॅनला फक्त 10वी पासचा क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे. शैक्षणिक पात्रता झाल्यानंतर आपल्याला शारीरिक पात्रता काय काय आहे ते बघायचं आहे. तर शारीरिक पात्रतेमध्ये बघा, एक ठिकाणी पुरुष आहेत आणि एक ठिकाणी महिला आहेत. तर पुरुषांसाठी उंची आहे 165 सेंटीमीटरपेक्षा जास्त, म्हणजे 165 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, त्याच्यापेक्षा जास्त असावी, म्हणजे 165 सेंटीमीटरपेक्षा जास्त असायला पाहिजे, कमी नसावी. महिलांसाठी तेच उंची आहे 155 सेंटीमीटरपेक्षा जास्त आणि पुरुषांसाठी छाती ही न फुगवता 79 सेंटीमीटर असावी, म्हणजे फुगवून 79 सेंटीमीटरपेक्षा जास्त असलेली असावी. शारीरिक पात्रता झाल्यानंतर आपल्याला पुढे बघायचं आहे की शारीरिक परीक्षा काय आहे, म्हणजेच ग्राउंड. आपण शारीरिक परीक्षेला जसं म्हणतो की ग्राउंडला टोटल 50 मार्क आहेत. तर त्यामध्ये रनिंग म्हणजे धावणे ती 16 पुरुषांसाठी 1600 मीटर रनिंगला 20 मार्क आहेत. त्यानंतर 100 मीटर रनिंगसाठी 15 मार्क आहेत, म्हणजे पुरुषांचं झालं. त्यानंतर गोळाफेकला सुद्धा पुरुषांना 15 मार्क आहेत. आणि आपण इथे महिलांचं बघूया, तर महिलांसाठी रनिंग जी आहे ती 800 मीटर आहे, त्याला 20 आहेत मार्क. त्यानंतर 100 मीटरची जी रनिंग आहे महिलांसाठी त्यासाठी 15 मार्क असे आहेत. तर महिलांसाठी आणि पुरुषांसाठी दोन्हींना मिळून 15-15 मार्क असे आहेत, दोन्हींना सेम मार्क आहेत. असेच टोटल 50 मार्काचं ग्राउंड असणार आहे पोलीस भरतीसाठी, म्हणजे या सर्व पदांसाठी. त्यानंतर याची फीस काय आहे बघा, तर टोटल फीस आहे याची ओपनसाठी आहे 450 रुपये आणि मागास प्रवर्ग आहे 350 रुपये, म्हणजे जे कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी 350 रुपये फीस एवढी आहे. फीसच्या नंतर पुढचा पॉईंट आहे आपला वयाची अट. तर त्यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस बँड्समॅन आणि कारागृह शिपाई यांच्यासाठी आहे 18 ते 28 इतकं वय वर्ष असावं, म्हणजे कमीत कमी 18 वर्षे आणि जास्तीत जास्त 28 वर्षे इतकं वय असावं. त्यानुसार त्याच्यानंतर कॅटेगरीनुसार 5 वर्षाची सूट त्यांनी तिथे देण्यात दिलेली आहे. पोलीस शिपाई, पोलीस बँड्समॅन, कारागृह शिपाई झाल्यानंतर आपल्याला पोलीस वाहन चालक म्हणजे ड्रायव्हरसाठी 19 ते 28 वर्षे एवढं वय असावं. त्यानंतर पोलीस शिपाई SRPF साठी 18 ते 25 इतकं वय त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ परत एकदा बघा, समजणार नसेल तर कमेंटमध्ये विचारा. त्यानंतर येथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते की ती फॉर्म कधी भरायचे, तर फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे 5 मार्च 2024 ते 31 मार्च 2024 पर्यंत हे फॉर्म भरायचे आहेत. म्हणजे लास्ट तारीख जी आहे ती 31 मार्च म्हणजे 2024 इतकी आहे. तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. मेन म्हणजे मूळ जाहिरात बघा, त्यानुसारच तुम्ही तो फॉर्म भरायला सुरुवात करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.